कोणता मोबाईल आहे दाखव. नार्झो.
मोबाईलच नाही आहे.
हां, काय आलं?
मोबाईल कुठे आहे? म्हणून आम्ही एवढा दिवस थांबलो, 3-4 दिवस झाले डिलिव्हरी होऊन, आणि हे बघा मोबाईल गायब ह्याच्यामधनं.
फक्त तुम्हाला मी बॉक्स दाखवायला ठेवला बघा, काही नाही याच्यात. सर्वांना नमस्ते.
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 आता दोन ऑप्शन देतो मी. आपण जे गिफ्ट मागवले ते ओपन करूया की आपले जे सबस्क्रायबर गेस्ट आले होते त्यांनी गिफ्ट दिलंय ते ओपन करूया.
गेस्ट.
गेस्टने आपले गिफ्ट दिले ना, ते पहिले ओपन करूया.
ते पहिलं ओपन करूया. बघा, गेस्टचा मान जास्त.
हा,
तर आपल्या होमस्टेमध्ये परवा कुलकर्णी फॅमिली आले होत्या, त्यांनी आम्हाला गिफ्टसुद्धा दिलं आहे.
म्हणजे खूप खूप वर्षापासून ते आपले व्हिडिओ बघतात.
त्यांचा रिव्ह्यू पण घेतला आहे, ते पण आम्ही या ब्लॉगमध्ये त्यांचा रिव्ह्यू सांगू. त्यांना होमस्टेमध्ये येऊन 2 दिवस गोल्डन रूम घेतला त्यांनी, त्यांना कसं वाटलं ते सुद्धा ते दाखवू.
हा.
पण त्यांच्या अगोदर त्यांनी जे गिफ्ट दिलं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. त्यांचं गिफ्ट इथे आहे बघा बॅगमध्ये, आणि तिघांसाठी, आमच्या तिघांसाठी गिफ्ट दिलं आहे. चला,
सेपरेट देऊ का सगळ्यांना एकत्र?
हा.
सगळं एकत्र चालेल?
हां, एक आम्ही मग सर्व ओपन करू आणि मग पडणार नाही ना काय त्यातलं.
नाही नाही, पडणार नाही.
नाही.
बाई, किती काय आणलंय.
अरे वा, सर्वांना वेगवेगळं आणलंय.
साडी, काजलला ड्रेस
हा,
वा,
आणि शर्ट.
पप्पूला शर्ट बघ पप्प्या.
मस्त.
काजल, हे बघ.
अरे बापरे,
अरे वा.
आता मी खाणार आहे सर्व.
थांब थांब बाबू, थांब. हो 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 हो.
काय पाहिजे?
ताई
हे गणपती.
आज आज आम्ही
प्रसाद.
गणपतीपुळ्याला गेलेले ते त्यांनी एका दिवसात, म्हणजे आपण जसं व्हिडिओमध्ये सांगतो तसं त्यांनी टूर केलं.
हा प्रसाद होता.
गणपतीपुळे, पावस, रत्नागिरी दर्शन सर्व केलं त्यांनी.
मस्त केलं.
आणि हे आम्ही घालून दाखवणार व्हिडिओमध्ये. हा काय,
येस. हा, छान.
अरे वा, thank you.
हां, मग आम्ही काय नाव सांगायचं, काय फॅमिली सांगायचे नाव, नाव काय सांगायचं?
पद्मा कुलकर्णी. पद्मा नागराज कुलकर्णी.
पद्मा कुलकर्णी या फॅमिली,
नाही नाही, पद्मश्री.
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 हा,
हां,
पद्मश्री कुलकर्णी.
पद्मश्री पद्मा.
thank you यासाठी. तर कृपया करून काजल मॅडमने उद्घाटन करावे. येस, तिघांसाठी नाही, टोटल चौघांसाठी.
तिघांसाठी नाही गिफ्ट दिलाय.
हे आमच्या बाबूसाठी गिफ्ट आलेलं आहे.
हा.
बेबी आहे ना आमची ताईची मुलगी त्रिशिका,
ताईची
हा, ती आलेली आहे इकडे.
तिच्यासाठी. हां, तर तिच्यासाठी हे दिलेलं आहे बघा.
कार दिली.
हे वुडनचं आहे, वुडनचं एकदम छान वाटलं, एकदम मस्त आहे.
ती तिला कार बोलते, कार.
गाडी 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 एकदम छान.
गाडी गाडी.
मला तर पहिलं काय वाटलं की मसाजर आहे का काय काय आहे.
हा,
<laughs> बॉडी मसाजर पण असतो ना असं काहीतरी आहे.
असतो असा.
हां, करू शकतो.
करू पण शकतो, काका आहेत तो काय.
मग घे रात्री माझं कर बॉडी मसाज.
हा, पाठीवरनं
हे काय बघा, हा, मस्त वाटतं.
मस्त वाटतंय.
पण बाबू तिला कार बोलते.
काय?
हां, बाबू बाबू कशी करते माहिती का या कार बरोबर, अशी चालवते चालवते आणि अशी सोडून टाकते.
हा.
ठीक आहे, हा झाला पहिला गिफ्ट. त्यासोबतच ज्या मॅडम बोलत होते त्यांना माहिती आहे की मला काय आवडतं, तर मला हे वस्तू भरपूर आवडते खायला आणि मी त्या ज्या दिवशी आणली होती त्या दिवशी खाल्लेलं आहे. फक्त तुम्हाला मी बॉक्स दाखवायला ठेवला आहे बघा, काही नाही याच्यात. ठीक आहे, या गिफ्ट हां बाबूनी पण खाल्लं, सर्वांनी.
बाबूंनी पण खाल्लेलं, सगळ्यांनी खाल्लं.
पहिला बाबूने अडवला
हां, तर ह्या गिफ्टसाठी पण thank you. मी फक्त कवर दाखवायला ठेवला तुमचा तो. ओके, त्यानंतर आता आमच्यासाठी त्यांनी कपडेसुद्धा दिलेले आहेत. तर पहिला जो निघतो कोणाचा निघतो बघूया.
काजलचा.
वर माझाच आहे.
हा काढतो आणि ओपन करून दाखव प्रॉपरली. तिकडे काजलसाठी आणलेला आहे.
वाव, कलर छान आहे.
कुर्ता.
असा असा कलर नाही आहे, कुर्ता अगदी मापाचा आणलाय, परफेक्ट.
वा, बरोबर काजल
हो.
बरोबर.
किती जाड झाले ते बघून आणलेलं आहे.
एल साईज काय आहे? L size.
हे L size मस्त आहे.
आता जर काजलला पहिली जेव्हा लग्न करून काजल आली होती तेव्हा मीडियम पण तिला व्यवस्थित व्हायचे, आता मीडियम तर जात पण
होय.
मीडियमच व्हायची.
नाही. आता एल सेप एल साईज होता ना काजल, का एक्सेल लागत होता आता तुला?
हो, एल.
एक्सेल पण लागतं कधी कधी.
हा, एक्सेल आधी, मग आता एल, मग XXXL नाही, मम्मीच आहे.
<laughs> उलटा बोलली.
उलटा बोलली, आता एक्सेलमध्ये चालली आहे काजल आणि
हा.
हा, जाणार आहे.
मग त्यानंतर डबल एक्सेलमध्ये जाणार आहे ती, म्हणजे एवढं फिक्स आहे काजलचं.
नाही, हे एवढंच असणार बस.
पण एकदम छान आहे, कपडा पण एकदम छान आहे, मी हात लावून बघितला होता, मस्त.
मस्त.
येस, त्यानंतर
असं तर सुनीता ताईने आणला होता ना का काजलला.
माझं मी दाखवणार, चला तुम्ही तुमचं दाखवा.
<laughs>
आता मम्मीसाठी
साडी.
वा पोपटी कलर
एकदम मस्त आहे.
हिरवा कलर, कोकणातला निसर्गाचा कलर.
मम्मी शिवायला देणार आहे आता आणि तुम्हाला नेसून दाखवणार, बरोबर?
हो, मी सर्व साड्या शिवते.
वा वा, एकदम मस्त.
कोणी दिले ना तर ते मी ते ठेवत नाही आणि कोणाला देत पण नाही. मी स्वतः स्वतः शिवते आणि स्वतः नेसते.
हां, आम्ही गिफ्ट्स आम्हाला तुम्ही साधारण एक बाऊल पण दिलात ना, तो बाऊल आम्ही कोणालाच देत नाही.
नाही देत.
एक वेळ आम्ही आमचे पैसे खर्च करून गिफ्ट देतो, पण गिफ्ट्स आम्ही पुढे देत नाही, कारण तुम्ही त्या आवडीने दिले असतात आम्हाला, बरोबर?
दुसऱ्यांना देत नाही. बरोबर.
हा शर्ट फाटून जाईल पण देणार नाही.
पण कोणाला देणार नाही.
हां, बाकी इतर माझे शर्ट टी शर्ट जातात. आता माझ्याकडे टोटल कलेक्शन आता शर्ट टी शर्टचे मम्मीने दिलेत ना आजूबाजूला कोणाकोणाला, ठीक आहे.
होय.
तर असे काही गिफ्ट्स. आणि आता मी काय घातलं बघा तुम्ही, मी घातलेलं आहे, काय घातलं, टी शर्ट. आता मी हा शर्ट घालतो बघा.
रेड कलरचा.
येस, गिफ्टचं उद्घाटन झालेलं आहे आणि एकदम छान आहे.
एकदम परफेक्ट आलं.
हां, माझी साईज परफेक्ट यावेळी झाली आहे.
एकदम बरोबर.
होय.
आणि माझी किती नंबर दिला, 40 सेंटीमीटर काहीतरी दिला त्यांनी.
एकदम बरोबर आहे.
हा, आणि एकदम मस्त.
बरोबर बसला.
तुला आधी 41 लागायचं ना, आता?
हां, आधी मला 41 42 लागायचं, आता वेट लॉस केल्यानंतर 40.
हो.
ॲक्च्युली मी 38 पासून वापरायचो, म्हणजे तेवढं तेवढं मी व्यवस्थित स्लिम ट्रीम होतो.
पण हा बरोबर झालाय अगदी.
एकदम छान,
मस्त.
एकदम मस्त, परफेक्ट.
कलर पण छान आहे.
कलर पण छान.
कलर तर एकदमच भारी.
ब्राईट कलर आहे एकदम.
बघा कसं वाटतं, मी एकदम छान वाटतंय. Thank you गिफ्टसाठी.
Thank you.
एकदम शर्ट एकदम सुंदर आहे आणि आत घातल्यावर पण समजतं ना की क्वालिटी चांगली आहे आणि छान वाटतं आतमध्ये घातल्यावर.
हा, कापड मस्त आहे.
असं बोलतात ना गरम होईल असं नाही वाटत आहे मला, एकदम छान वाटतंय.
होय. नाही वाटत.
चला वा, जाऊ का मग फिरायला आता असंच.
जा.
चला आत्ता वो घडी आ गई है. आम्ही मागवलेला आहे मोबाईल. हे कशासाठी मोबाईल आहे ते तुम्हाला सांगतो. आमचा जो मोबाईल होता तो कुठे गेला, आम्ही बाहेर ठेवलेला आहे.
कुठे गेला तो? हॉलमध्ये वाटतं.
तो एवढूसा मोबाईल किती वर्ष जुना तो पण मला माहिती नाही. त्या मोबाईलवरती मी बुकिंग घेत होतो आणि बुकिंग घेता घेता पण तो मोबाईल बंद व्हायचा, अशी सिच्युएशन होती त्या मोबाईलची. तरी मी 1.5 वर्ष तो मोबाईल काढला. आणि आपण कसं काजल जोपर्यंत पूर्ण दम तोडत नाही,
नाही, तो जुना झाला ना तो नंतर तू मला दिला वापरायला, म्हणजे मी वापरून वापरून झाले. आणि त्याच्यानंतर तो आपला होमस्टे चालू झाला तेव्हा तो बुकिंगसाठी तो घेतला, म्हणजे तो खूप वर्षाचा आहे मोबाईल.
हां तो आता म्हणजे त्याच्यामध्ये मध्ये डाग पण दिसायला लागले काळे काळे, तरी पण आपण त्याच्यावर बुकिंग घेत होतो.
होय होय. घेतो.
पण आता अशी वेळ झाली होती आणि त्याला कधी कधी रेंज पण यायची नाही.
हा.
तर ऑलमोस्ट डेड मोबाईल आहे तो, दाखवण्याच्या पण लायकीचा नाही आता. पण तरी पण मी अजून त्याला 6 महिने चालवलं असं, पण बोललो नको रिस्क नको, आता सीझन येत आहे, पटकन पटकन बुकिंग आणि कॉलिंग आणि रेंज आली पाहिजे. त्यासाठी मी इकडे narzo 70 pro करून एक मोबाईल आहे, तो ॲमेझॉनवरून मी ऑर्डर केलेला आहे.
हा.
आता तुम्हाला काजल आणि मम्मी अनबॉक्स करून दाखवतील. घ्या उघडा.
बोलून दाखव.
तर बॉक्सचा कवर काही असा आहे आणि त्यातून आता
अरे वा,
ए, तू ओपन केलाय?
बॉक्सचा कलर मस्त आहे.
हो
हे बघ काय, मला माहिती नव्हतं.
हो, कधी ओपन करून बघितला.
हे बघ काय, कधी ओपन केलं सांगितलं पण नाही.
हे बघा, हे बघा, आल्यानंतर असा बॉक्स येतो. हा बॉक्स उघडलास, हा जर बॉक्स उघडला तू असा की हा बिल येतो.
हा. हा. हा.
बिल दाखव.
थांब, हा बिल कितीला पडलाय मोबाईल तुम्हाला सांगतो. काय माहिती आहे का, कोणी पण यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकतात ना, लास्टला पैसे सांगतात. हा मोबाईल पडलाय मला 16,200
बाबा, 16,000चा.
228 का 16,000 काय काय 16,300 पकडा,
अँड्रॉइड फोन.
हा.
16,300 पकडा, 250 का 248ला पडलाय, 16,300ला पडलाय मला हा मोबाईल. ह्याचं नाव आहे, कोणता मोबाईल आहे दाखव, नार्झो.
मोबाईलच नाही आहे.
हां काय आलं,
मोबाईल कुठे आहे?
मोबाईल कुठे आहे?
हे तर चार्जर आहे.
मोबाईल कुठे गेला?
मग अनबॉक्सिंग तर अशीच तर करायची असते एकदम वेगळ्या प्रकारे.
बाबू, तू लपवला आहे, लपवला.
मोबाईल कुठे आहे? <laughs>
आणि हे आम्हाला माहिती पण नव्हतं की ह्यांनी पार्सल ओपन पण केलं.
हा, बघ ना कधी केलं.
आम्ही व्हिडिओ बोला, आम्हाला मला व्हिडिओ बनवायचा आहे ना. हा नवीन काय आलं तर आपण व्हिडिओ बनवतो ना, म्हणून आम्ही एवढा दिवस थांबलो. 3-4 दिवस झाले डिलिव्हरी होऊन, आणि हे बघा मोबाईल गायब ह्याच्यामधनं.
बघा आम्ही हा का मी नाव सांगतो माहिती आहे, परत मग आपले सबस्क्रायबर विचार.
हा बघ मोबाईल.
नाही, तो कवर आहे मोबाईलचा,
नाही, हे काय?
हे बघा 70 प्रो करून हा आहे नार्झोचा 70 प्रो 5Gचा मोबाईल आहे हा.
कवर आहे. अरे मोबाईल
किंमत मी तुम्हाला सांगितलेली आहे. ओके, तर
हा, आता मोबाईल काढ.
मोबाईल दो,
ह्याच्यात बघा, त्यांना तुम्हाला चार्जर मिळतो एक 67 वॉट्सचा.
त्याच्या खाली आहे.
अरे तिने बॉक्स फोडला.
रे मग माझा मोबाईल दिसेपर्यंत आम्ही तेच करणार ना.
अरे मोबाईल देतो ते बॉक्स तरी व्यवस्थित, खालचं चिपकवलेला फोडला तिने.
आम्हाला वाटलं त्याच्या खाली आहे मोबाईल.
67 वॉट्सचा चार्जर आहे, त्यासोबत त्याची वायर आलेली आहे.
हा हा.
7 what.
आणि काय आलेलं आहे ह्याच्यात, काय आहे का बघ ह्याच्यात, त्याची जी पिन असेल पिन.
काय नाही, काय नाही. हो,
तर मोबाईल काही
तुझ्या पाकिटात ह्याच्यात आहे. पर हे बघ,
खिशातून येणार आहे,
हे बघ, याच्यात काहीतरी आहे.
बघितलं?
हे काय?
ते पिन असते पिन त्याच्यात.
पिन आहे मोबाईलची.
पिन.
तर मोबाईल काही असा दिसतो आहे.
चल, जुना मोबाईल आहे.
हा नाही मोबाईल, हा जुना आहे.
हा जुना मोबाईल आहे. त्या खिशात आहे, त्या ह्याच्यात आहे.
तुम्हाला एक सांगतो, आमच्या घरी किती काजलचा एक मोबाईल आहे, मम्मीचा एक मोबाईल आहे, माझे 2 मोबाईल आहेत, बरोबर,
काय?
भाईचा एक मोबाईल.
भाईचा एक मोबाईल आहे. सर्वात कॉस्टली आतापर्यंत मोबाईल होता काजलचा, बरोबर.
हा,
आता कोणाचा आहे?
तुझा.
तुझा.
नाही नाही, काजलचा 17चा होता.
माझाच कॉस्टली.
अजूनपर्यंत काजलचाच कॉस्टली आहे, पण लेटेस्ट आता बुकिंगवाला होमस्टेचा लेटेस्ट आहे आता.
हा, न्यू मोबाईल.
ओके, तर तो मोबाईल काही असा दिसतो आहे.
अरे वा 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 वा, मस्त.
हे बघा,
ए, कॅमेरा मस्त आहे.
हा
तेच तेच हे बघ, याचं एकदम जे पाठचं जे कवर, आता तू कवर काढ काजल पाठचा, आणि मम्मीच्या पण
कॅमेरा मस्त आहे.
हा.
हातात दे आणि तू पण बघ.
कवर, कवर सकट आहे.
हां, हे कवर पण येतो, ट्रान्सपरंट कवर कंपनीवाले देतात, म्हणजे
हो, नाही, कवर ट्रान्सपरंट कवर देतातच.
हा
बॉक्समध्येच होता बघा हा कवर.
हा बघा,
हा.
तर मोबाईल काही असा दिसतोय बघा, एकदम सुंदर.
मस्त.
मस्त.
हे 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 पण असं, ही बॉडी मस्त आहे.
हां, आणि
हा, शाईन होते.
छान आहे.
ह्याचा कॅमेरा या रेंजमध्ये ह्या पैशात सर्वात बेस्ट कॅमेरा असेल तर ह्या मोबाईलमध्ये.
हा, लय भारी आहे.
ओके, तर मी मोबाईल घेतला पण, आणि सकाळी उठल्या उठल्या बघ एक तास मी दरवाजा बंद केला होता.
हा
हा, आणि मी बोलली ओपन करते, तू ओपन नाही केलेलं डोर.
हां, तर काय करायचं होतं मला बघा, ते ओपन करणार मग तुम्हाला दाखवणार, त्यापेक्षा मी आताच दाखवतो. हे बघा, हे असं मोबाईल आहे, तुम्ही पण बघा दोघांनी, नेहमी चालू केला आता.
हा हा.
ओके, आणि मेसेजेस आलेत बघा त्याच्यावरती बुकिंगच्या.
होय, झालं पण तुझं चालू.
ट्रान्सफर पण केलं सगळं.
मी मोबाईल घेतला पण आणि सेम डेटा सर्व ट्रान्सफर केला, कॉन्टॅक्ट शेअर केले.
बरोबर.
तेव्हाच तू त्या दिवशी 2 दिवस दरवाजा बंद करून होता.
नाही, आज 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 आजच केला मी.
नाही, आज सकाळी. आज सकाळी, हा.
आजच केला काय?
हां,
मी बोलत होते उघड करून, पण त्यांनी उघडला नाही ते.
आता इकडे एक मेसेज आला काजल, हा फक्त वरतूनच मेसेज वाच, क्लिक नको करू. काय मेसेज आला? Can you share villa details ना.
हा, can you share update about villa.
हां, तर एक मी तुम्हाला टिप देतो, जर हां एक मी तुम्हाला टिप देतो, जुन्या मोबाईलमधून ह्या कोणत्याही मोबाईलमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी थर्ड पार्टी ॲप डाउनलोड करू नका.
मस्त आहे, स्मूथ आहे हा एकदम.
तुमचा जो जुना मोबाईल आहे त्याचा डेटा तुम्ही गुगल ड्राईव्हवरती किंवा तुमच्या मेलवरती, जीमेल किंवा कोणत्याही मेलवरती बॅकअप ट्रान्सफर करा आणि तिथून नवीन मोबाईलमध्ये जेव्हा तुम्ही ईमेल लॉग इन कराल तिथून ते डाउनलोड करा.
हा
हार्डली 5 ते 10 मिनटं लागतात फक्त पूर्ण नंबर, सर्व मेसेज, सर्वांचे कॉल, सर्वांनी जे ID proof पाठवले असतात ते त्या मोबाईलमध्ये पाठवले, सर्व काही या मोबाईलमध्ये आलेलं आहे 5-10 मिनिटात.
हा हा,
काही कुठे सायबरमध्ये जायची गरज नाही आणि कुठे थर्ड पार्टी ॲप डाउनलोड करू नका, सर्व काही ईमेल थ्रू होतो. सर्व जुन्या मोबाईलमधलं सर्व काही सर्व ह्या मोबाईलमध्ये आलेलं आहे.
बरोबर.
खूप छान आहे.
आता जुन्या मोबाईलमध्ये काहीच नाही.
म्हणजे आहे, पण ह्याच्यात डेटा सर्व आलेला आहे आता.
आलेला आहे.
कॉल काय, कोणी काय मेसेज
डेटा इकडे आलाय.
हा हा हा
केलेले आहेत, कोणी कधी बुकिंग केलेले आहेत आणि कोणाचे बुकिंगचे काय नाव सेव्ह केलेले आहेत मी, तर तसं ह्या मोबाईलमध्ये आलेलं आहे.
हा
आणि आता तुम्हाला आमचाच आम्ही व्हिडिओ प्ले केलेला आहे बघा, आमचाच व्हिडिओ आहे ना, छोट्या व्यवसायाला प्रोत्साहन देऊया रत्नागिरी ग्राहक, काल जो व्हिडिओ आपण टाकला होता.
होय.
हा.
आणि याचा कॅमेरा पण चांगला आहे, तर बाहेर वगैरे गेलो फोटो पण क्लिक करायला होईल.
आता तुम्हाला लवकरात लवकर हे बघा दिसतंय तुम्हाला, कॅमेरा दिसतोय ना, एकदम सुंदर, एकदम छान, एकदम क्लिअर.
मस्त. कॅमेरा क्लिअर आहे एकदम.
ह्या रेंजमधला सर्वात क्लिअर कॅमेरा तुला ह्याच मोबाईलमध्ये मिळेल लेटेस्टमध्ये. तर कॉंग्रॅच्युलेशन होमस्टेसाठी, कारण हे होमस्टेची प्रॉपर्टी झालेली आहे आता, बरोबर.
होय.
होय होय
तर हे गरजेची होती.
हो.
आता ह्याच ठिकाणी आपण काय डिसाईड करतो, दोन घेऊ, एक अँड्रॉइड घेऊया की या ॲपल किंवा आयफोन घ्यावं असं.
ॲपल. आयफोन.
तर सध्या तरी मला नाही वाटलं की आपण आयफोनमध्ये इन्व्हेस्ट करावं. घेतलं असतं मी आयफोन 15, आयफोन पण मी घेतला असता, पण ते त्याची एवढी गरज नव्हती आम्हाला.
हा, पण एवढं काय महत्वाचं वाटत नव्हतं.
होय
आता हा 17,000चा मोबाईल 3-5 वर्ष चालला तरी चालेल,
होय.
हो.
दुसरा घेऊया, तिसरा घेऊया. ओके, तर असं आमची सर्व ही शॉपिंग झाली आणि हे आमचं गिफ्ट झालं. आणि ह्या गिफ्टसाठी पण सर्वांना thank you.
Thank you.
तर आम्हाला गिफ्ट भरपूर आवडले आणि तुम्हाला
मस्त नवीन कपड्यावर नवीन व्हिडिओ, नवीन वस्तू.
येस. आणि बुकिंग आता डिले होणार नाही, कॉल उचलले जातील, म्हणजे टायमिंगवरती. फक्त बुकिंग रिलेटेड असाल तर मेसेज करा. नंबर आहे 8657357426, सर्वांना माहिती आहे. ओके, त्याच्यावरती बुकिंग करा. बुकिंगचा नंबर हाच आहे आणि हाच आमचा आता बुकिंगचा मोबाईल आहे.
होय.
हे बघा. चला आता सर्वांनी जे गिफ्ट, ज्यांनी गिफ्ट दिलं आहे ना त्यांचा रिव्ह्यू बघा आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी वाजवा,
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी वाजवा
Bye bye.
पुढचे क्लिप्स बघा आणि पुढचे क्लिप्स बघा.
आणि बाबूची गाडी बघा.
आता हे आपले गेस्ट मुंबईवरून आलात.
तुम्ही तर तिघं पण येणार.
हां, आपले गेस्ट मुंबईवरून आलेत. आणि कोण सबस्क्रायबर आहे इकडे?
मी आहे आणि हे पण आहे.
तुम्हाला काय आवडतं चॅनलमध्ये?
मी सुरुवात केली तेव्हा recipe एक मला बघायची होती कुठली, बघू कशी करतात ते. मग मला यांचा shubhangi आला व्हिडिओ, तेव्हापासून मला ते एवढं आवडलं recipe की मग सगळेच व्हिडिओ बघायला सुरुवात केली मी त्याचे पण.
हां हां, अरे वा,
आणि तेव्हापासून मग मी सबस्क्राईबर आहे.
म्हणजे recipe पासून तुम्हाला सुरुवात झाली.
हो, recipe.
आता तुम्ही पण बघता काय?
हो.
होतं म्हणजे तुम्ही नाही तर नाही होतं, हो नाही तर नाही.
हो, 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 हो. नाही, नाही, नाही. मी पण बघतो.
तुझं चॅनल आल्यापासून मग हे पण बघायला लागले.
नाही, मी पण बघतो.
अरे वा,
त्यांना पण खूप आवडतं.
आणि ते एक आम्हाला एक कॉमन चॅनल जो आहे, दोघांनाही एकत्र बसून बघणं आणि त्याच्यात आपण नवीन काही नाही, पण एक खाण्याचं जे आहे आणि लोकांशी कसे तुम्ही डील करता, कसं बोलता ते पण, आणि त्याच्यातनं एक वेगळा आनंद मिळतोय. तो बघताना आम्हाला असं वाटतं की आम्ही आता हा जो घर आहे, ह्या घरात तुम्ही राहताय, पण हे बांधल्यापासनं आत्तापर्यंत सगळा जर्नी आम्ही आधीच बघितलेला आहे.
हा, बघितलेलं आहे.
आणि आल्यावर मग आम्ही टर्न मारली गाडी तिकडनं आणि आम्ही बघितलं, तर घर बघितल्यावर आम्हाला असं वाटलं, अरे हे तर आम्ही बघितलंय, असं सुरुवात झालं.
बघितलंय. हा,
तर
म्हणजे स्ट्रेस फ्री होता तुमचे व्हिडिओ बघितले की.
बरोबर.
मेन ते एक आनंद मिळतो आणि एक
ते आहे.
हा,
आम्ही ॲक्च्युली तुमच्या थ्रू आम्ही इथे जगत होतो, आम्ही इकडे राहत होतो. त्याचा अनुभव आम्हाला खूप दिवसापासून असं जाणवत होता की कधीतरी तो घ्यावा. तर तिला फिश खायला खूप आवडतं आणि आम्ही घरी बनवत नाही. तर खूप वेळा तिने सांगितलं होतं की आम्हाला फिश खायचंय, पण ते पप्पूकडे खायचंय.
पप्पूकडे खायचं आहे.
ते तिने एक इच्छा हे केली होती.
बरोबर. हा,
तर आता मी जानेवारीत रिटायर झालो, नंतर मग म्हटलं आता कुठेतरी फिरायला जायचं तर लांब, तर आता योग आला आणि आम्ही इकडे आलो आणि तिने फिश खाल्लं, पप्पूंनी दिलं तिला फिश, ते मला खूप आनंद झाला.
हां, स्पेशल क्लिप्स, स्पेशल एडिटिंग करणार आहे मी याला फ्लावर टाकून वरती. बस. तुम्ही पण thank you आल्याबद्दल तिघं जण.
नाही नाही, welcome. आम्ही खरंच एन्जॉय केलं.
मला ॲक्च्युली सोडावंसंच नाही वाटत आहे इथनं.
हां, काय बोलली आता? थांब, ही दिसते. हां, काय बोलली?
मला असं इथनं सोडावंसंच वाटत नाही आता.
म्हणजे सख्या.
राहूच नको.
अरे वा.